बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
कुडाळ तालुक्यातील नेरूर जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीचे रणशिंग फुंकले गेले असून राजकीय समीकरण आता अधिक रंजक झाले आहेत. महायुतीच्या उमेदवारांच्या विरोधात नेरूर पंचक्रोशीतील स्थानिक कार्यकर्त्यांनी एकत्र येत नेरूर पंचक्रोशी ग्रामविकास आघाडी या नवीन पॅनलची घोषणा केली आहे. गुरुवारी नेरूर येथील ग्रामदैवत श्रीदेव कलेश्वर मंदिरात श्रीफळ अर्पण करून या पॅनलच्या प्रचाराचा अधिकृत प्रारंभ करण्यात आला.
नेरूर जिल्हा परिषद मतदारसंघातील संपूर्ण जनतेच्या आणि मतदारांच्या विनंतीनुसार आणि सर्व पक्षीय लोकांच्या आग्रहाखातर संपूर्ण मतदारसंघामध्ये रुपेश पावसकर यांनी जिल्हा परिषद निवडणूक लढवावी असा आग्रह झाल्यानंतर आमदार वैभव नाईक यांच्या सूचनेनुसार आमच्याही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी त्याला होकार दिला आणि त्यानुसार आम्ही संपूर्ण उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे सर्व पदाधिकाऱ्यांनी रुपेश पावसकर यांना पाठिंबा दिलेला आहे आणि गेले 2 ते 4 3 दिवस या प्रचाराला सुरुवात केलेली आहे. आज या ठिकाणी प्रचार कार्यालयाचा शुभारंभ आमदार वैभव नाईक आणि इथले मानकरी दाजी गावडे यांच्या हस्ते झालेला आहे आणि संपूर्ण मतदारसंघातील लोक आपला माणूस, दोन्ही पंचायत समिती सदस्य जे आहेत त्या आपले आहेत अशा प्रकारचं मानून तीनही उमेदवार भरघोस मतांनी निवडून देतील अशी ग्वाही सगळ्यांनी दिलेली आहे आणि त्यानुसार आम्ही कामाला लागलो आहोत आणि नक्की आमचा 100% विजय पक्का आहे.
टक्के माझा विजय पक्का आहे. या ठिकाणी श्रीदेव कलेश्वर आणि या ठिकाणी गावातील लोक किंवा पंचक्रोशीतील लोक यांनी ठरवलेले की यावेळी रुपेश पावसकर निवडून द्यायचं. त्याचबरोबर आम्हाला उद्धव बाळासाहेब ठाकरे, आमचे आमदार वैभव नाईक असतील किंवा इतर पक्षातील सर्व कार्यकर्ते किंवा पदाधिकारी त्यांनी सांगितलेलं आहे की यावेळी तू फॉर्म भरायचा आणि आम्ही तुला निवडून देणार.
खरं तर नेरूर जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये शिवसेनेचे उमेदवार आमचे लाड या ठिकाणी उभे होते. दोन्ही पंचायत समितीचे उमेदवार शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या उभ्या होत्या. परंतु नेरूर गावातील सगळ्या ग्रामस्थांनी एक विनंती केली आणि सगळ्यांनी ठरवलं की ह्यावेळी रुपेश पावसकरांसारखा चांगला कार्यकर्ता कुठल्याही पक्षाचा झेंडा न घेता त्याला निवडून द्यायचं असं या गावातल्या ग्रामस्थांनी ठरवलं. आणि मग शिवसेनेच्या सुद्धा कार्यकर्त्यांनी त्याला होकार दिला आणि आमच्या लाडाने उमेदवार या ठिकाणी मागे घेतलेली आहे. शिवसेनेच्या पुरस्कृत म्हणून रुपेश पावसकर हे उमेदवार या ठिकाणी उभे आहेत. आणि दोन्ही ठिकाणी आमच्या अर्चना बागे ज्या मागच्या वेळी ग्रामपंचायतच्या सरपंच होत्या, तिथे आमच्या सौभाग्यवती नाईक मॅडम सुद्धा या ठिकाणी चांगलं काम करत होत्या. या दोन्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या पक्षाच्या चिन्हावर या ठिकाणी लढत आहेत आणि रुपेश पावसकर यांना सगळ्यांनीच ग्रामस्थांनी या ठिकाणी या भागातल्या एकमुखी पाठिंबा दिला आहे आणि त्यामुळे आमचा त्या ठिकाणी पाठिंबा आहे.
कुडाळ तालुक्याचा विचार केला तर अनेक ठिकाणी शिवसेना भाजपमध्ये बंडखोरी झाली आहे. स्थानिक उमेदवार दिला नाही, बाहेरचा उमेदवार दिला अशी चर्चा आहे आणि त्याचा फायदा तुम्हाला होईल का, असं काय वाटतं?
नाही, खरं तर कालच्या विधानसभा आणि लोकसभेमध्ये अनेक लोकांना आश्वासन दिली होती की तुम्हाला जिल्हा परिषदला, पंचायत समितीला निवडणूक देऊ. परंतु आपण बघितलं असेल की या कुडाळ तालुक्यामध्ये तेच तेच उमेदवार पुन्हा पुन्हा देण्यात आलेले आहेत. आता संजय बडते 5 वेळा या ठिकाणी जिल्हा परिषदला उभे आहेत, वेगवेगळ्या भागातनं, वेगवेगळ्या पक्षातनं, किंवा असे अनेक उमेदवारांची नावं देतील. आता मिलिंद नाईक म्हणून सरपंच होते, ते 3दा उमेदवार आणि आता ते सरपंच पण आहेत. आता पिंगुळीमध्ये बघितलं असेल तर आखेरकर म्हणून उमेदवार आहेत, ते सरपंच पण आहेत आणि ते पण आधी आता सध्या सरपंच उमेदवार आहेत. त्यामुळे त्याच त्याच लोकांना उमेदवारी देण्याचा जो काही पॅटर्न राणे सभागृहात राबला आहे त्याच्याविरोधात आता कुडाळातील जनता एकत्र येईल. आम्ही सगळ्या नवीन चेहऱ्यांना संधी दिलेली आहे आणि नवीन चेहरे भागाचा विकास करेल, त्याच त्याच लोकांना का संधी पुन्हा पुन्हा, हा आमचा प्रचाराचा मुद्दा आहे.